नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच कोणते विद्यापीठ भारतातील पहिले योग आणि आयुर्वेद केंद्रित क्लस्टर सेंटर या ठिकाणी बनलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पतंजली विद्यापीठ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पतंजली युनिव्हर्सिटी, पतंजली विद्यापीठ हे भारतातील पहिलं योग आणि आयुर्वेद केंद्रित क्लस्टर सेंटर बनलेलं आहे. एक पॉइंट लिहून घ्या. सांस्कृतिक मंत्रालयाच्या प्रमुख उपक्रम ज्ञान भारतम मिशन अंतर्गत हे भारतातील पहिलं योग आणि आयुर्वेद केंद्रित क्लस्टर सेंटर असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी दोन प्रश्न महत्वाचे आहेत. पहिला प्रश्न, ज्यांनी ऍप्लिकेशनमध्ये YEARBOOK बद्दल पेमेंट केलं आहे त्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला ऍप्लिकेशनमध्ये पीडीएफ भेटेल आणि ज्यांनी व्हॉट्सअपला या ठिकाणी पेमेंट केलेलं आहे या ठिकाणी इयरबुकसाठी त्यांना सुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला पीडीएफ या ठिकाणी दिली जाणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता बाकीचे विद्यार्थी, आता फक्त हे वर्ष संपायला आठ ते दहा दिवस राहिलेले आहेत, बरोबर? तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, डायरेक्ट हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी मला स्क्रीनशॉट पाठवा. थोडासा वेळ द्या, दोन तीन तासाचा, कारण की भरपूर विद्यार्थी पेमेंट करत असतात. मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून ठेवतो आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसला ॲप्लिकेशनमध्ये देखील आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील दोन्हीही ठिकाणी पीडीएफ देईल, ज्याच्या तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढून घेऊ शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच एम डी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रवी रंजन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रवी रंजन असं त्यांचं नाव आहे. एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच काय करूया, नवनवीन ज्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष एस राधा चव्हाण, दिल्ली पोलिसाचे आयुक्त सतीश गोलचा, इंटरपोलचे नवीन अध्यक्ष लुकास फिलिप, राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक सुरेश गोयल, नासाचे नवीन प्रमुख जेरेड इसाकमन, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी, असोचॅमचे नवीन सदस्य म्हणजेच अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष रंजना प्रकाश देसाई, आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे अध्यक्ष शैलेश चंद्र आणि एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून रवी रंजन यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी कोणत्या राज्याने परतफेड करण्यायोग्य ग्रीन डिपॉझिट योजना सुरू केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मेघालय या राज्याच्या अंतर्गत किंवा या राज्याने या ठिकाणी ग्रीन डिपॉझिट स्कीम प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी या राज्य सरकारने ग्रीन डिपॉझिट स्कीम नावाची योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. कोणत्या राज्याने? मेघालय राज्याने. मेघालय ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर ला झाली. मुख्यमंत्री आहेत कॉनराड संगमा, राज्यपाल आहेत सी एच विजयशंकर, राजधानी आहे शिलाँग. ठीक आहे, तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत नोकरेक, बालपक्रम आणि बागमारा, आणि तीन महत्वाचे धरण आहेत लेशका, मावफालांग आणि क्रेम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, सातव्या टेनिस प्रीमियर लीगचा विजेता कोण ठरलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A G S Delhi S S हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जी एस दिल्ली एस एस ने या ठिकाणी सातव्या क्रमांकाच्या टेनिस प्रीमियर लीगचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, एकाथा, लक्षात घ्या, एकाथा, एकाथा नावाचा जो काही सराव आहे, जो काही एक्सरसाइज आहे तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत आणि मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी भारत आणि मालदीव या दोन देशाच्या दरम्यान एकाथा नावाचा सराव या ठिकाणी आयोजित केला जातो. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर दोन्ही देशांच्या नौदल कमांडोमधील विशेष ऑपरेशन्स, ड्रायव्हिंग आणि असिमेट्रिक वॉरफेअरमध्ये कौशल्य विकसित करणे, स्किल्स डेव्हलप करणे या उद्देशाने या ठिकाणी एकाथा नावाचा सराव भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित केला जात असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, अलीकडेच नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए इथिओपिया आणि पर्याय क्रमांक बी ओमान या दोन देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने माननीय नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. कधी कधी तुम्हाला असं देखील विचारलं जाऊ शकेल, दोन हजार पंचवीस मध्ये कोणकोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं? तर इथिओपिया, ओमान, त्याच्यानंतर कोणकोणत्या देशाचे? तर श्रीलंकाचा, सायप्रसचा, घानाचा, त्रिनिदाद व टोबेगो देशाचा, ब्राझीलचा, नामिबियाचा, इथिओपियाचा आपण आत्ताच पाहिला आणि मॉरिशसचा. या वेगवेगळ्या देशांच्या जे काही या ठिकाणी सर्वोच्च नागरिक सन्मान आहे त्यांनी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. आतापर्यंत बघितलं तर टोटल एकोणतीस इंटरनॅशनल अवॉर्ड, एकोणतीस वेगवेगळ्या देशांचे पुरस्कार या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. आणि ओमान देशाचा जो काही पुरस्कार मिळाला तो एकोणतीसाव्या क्रमांकाचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, सर्व रिक्त पदांपैकी किती टक्के जागा माजी अग्निवीरांसाठी राखीव असतील अशा प्रकारची घोषणा नुकतीच सरकारने केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी खूप चांगली गोष्ट आहे. जवळपास पन्नास टक्के ज्या काही सीट्स आहेत त्या रिझर्व्ह असणार आहेत. Fifty percent reservation for ex Agniveers in C A P S, बरोबर. आणि हे लागू करणारं पहिली जी काही या ठिकाणी दल आहे ते बी एस एफ आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, बॉर्डर सेक्युरिटी फोर्स, बरोबर. तर जे काही रिक्त पद आहेत त्याच्यामध्ये पन्नास टक्के जे काही रिझर्वेशन असणार आहे ते या ठिकाणी सरळ सरळ आपल्या अग्निवीरांसाठी असणार आहे, एक्स अग्निवीर, बरोबर. ज्यांनी अग्निवीराचा जो काही कालावधी आहे ते पूर्ण करून आलेत त्यांच्यासाठी या जागा या ठिकाणी रिझर्व्ह असणार आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, हार्दिक पांड्याने भारतामध्ये सर्वात जलद या ठिकाणी किती चेंडूमध्ये टी ट्वेंटी अर्धशतक ठोकून या ठिकाणी इतिहास रचलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी सोळा चेंडूमध्ये. लक्षात घ्या, या विक्रमामध्ये हार्दिकने सोळा चेंडूमध्ये अर्धशतक पूर्ण केलं आहे, ज्याच्यामध्ये चार चौकार आहेत आणि पाच षटकार आहेत. हा जो काही क्रमांक आहे तो या ठिकाणी दुसरा क्रमांक आहे हार्दिक पांड्याचा, कारण की युवराज सिंगच्या बारा चेंडूच्या अर्धशतकानंतर या ठिकाणी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीयमध्ये भारतासाठी हे दुसरे सर्वात जलद अर्धशतक आहे जे की हार्दिक पांड्याचे आहे. या खेळूमुळे काय झालं तर युवराज सिंग बारा चेंडूमध्ये अर्धशतक हा एक नंबरला आहे. अभिषेक शर्मा सतरा चेंडूमध्ये या ठिकाणी अर्धशतक हा सुद्धा याच्यामध्ये आहे आणि याच्यासोबत या ठिकाणी हार्दिक पांड्याचा देखील याच्यामध्ये समावेश झालेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी मला थोडंसं कन्फ्युजन होत आहे, किती चेंडूमध्ये या ठिकाणी हार्दिक पांड्याने अर्धशतक केलं आहे एवढंच मला थोडंसं या ठिकाणी टाईप करून सांगा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, बेस्ट डोमेस्टिक एअरलाईन अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणत्या एअरलाईनला मिळालेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एअर इंडियाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बेस्ट डोमेस्टिक एअरलाईन, बरोबर, हा अवॉर्ड या ठिकाणी मिळालेला आहे. तर सिंगापूरच्या चांगी विमानतळाला दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये राष्ट्रीय स्तरावर सुरू होणारी भारत टॅक्सी कोणत्या संस्थेद्वारे चालवली जाते? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सहकार टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेड यांच्याद्वारे या ठिकाणी जे काही राष्ट्रीय स्तरावरती सुरू होणारी जी काही भारत टॅक्सी आहे ती या संस्थेद्वारे या ठिकाणी चालवली जाणार आहे. पुढचा प्रश्न, जे पी मॉर्गन यांनी कोणत्या शहरामध्ये आशियातील सर्वात मोठे ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, मुंबई शहराच्या अंतर्गत या ठिकाणी J P Morgan. J P Morgan काय आहे? तर जागतिक बँकिंग क्षेत्रातील एक दिग्गज कंपनी आहे. त्यांनी काय केलेलं आहे? मुंबईमध्ये आशियातील सर्वात मोठे G C C global capability centre स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या निर्वासितांसाठी उच्चायुक्त संयुक्त राष्ट्रांच्या निर्वासित प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, बरहम सालिह असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बरहम सालिह असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान अलीकडेच दुसऱ्यांदा संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लॉन दोन आयोजित केला जाणार आहे? नेपाळ, युएई, सुदान की मलेशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबरला विजय दिवस. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबरला किसान दिवस.
चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? ज्यांनी ॲप्लिकेशनमध्ये इयरबुकबद्दल पेमेंट केलं आहे त्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीसला ॲप्लिकेशनमध्ये पी डी एफ भेटेल आणि ज्यांनी व्हॉट्सअपला या ठिकाणी पेमेंट केलेलं आहे या ठिकाणी इयरबुकसाठी त्यांना सुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीसला पी डी एफ या ठिकाणी दिली जाणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता बाकीचे विद्यार्थी, आता फक्त हे वर्ष संपायला आठ ते दहा दिवस राहिलेले आहेत, बरोबर? तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, डायरेक्ट हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी मला स्क्रीनशॉट पाठवा. थोडासा वेळ द्या, दोन तीन तासाचा, कारण की भरपूर विद्यार्थी पेमेंट करत असतात. मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून ठेवतो आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीसला ॲप्लिकेशनमध्ये देखील आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील दोन्हीही ठिकाणी पी डी एफ देईल, ज्याच्या तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढून घेऊ शकता. ठीक आहे.